तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतो सुरू करावा नक्षलवाद आम्ही अनुभव गडचिरोली हो चंद्रपूरनी नक्षलवाद अनुभव गाय आणि मी तर सभागृहागा गा खर हो तर या बिगावर मग बोलायचं नव्हतं हो पण अध्यक्ष महाराज या बिगावर या विधान भवनातून कारण नसताना शंका संदिग्धता भीती सामान्य लोकांमध्ये एक विचित्र नरेटिव पसरवण्याचा प्रयत्न या सभागृहातून होऊ नये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज ज्यांनी लहानपणी पारस चित्रपट पाहिला त्याच्यामध्ये एक पात्र होत की समोरच्यानी माचिसची डब्बी पेटवली तरी तो असा कल्पना करायला लागतो की आता ही डब्बीची माचिसची काडी खालती पडेल मग कार्पेट पेटेल कार्पेट पेटल्यावर घर पेटेल घर पेटल्यावर गाव पेटेल गाव पेटल्यावर राज्य पेटेल राज्य पेटल्यावर पेटे, देश पेटेल ही कल्पकता इथं आपण या बिगावर आहोत अरे आम्ही तेहतीस कोटी देव मांडतो सामान्य जनाच्या रक्षणासाठी धावा केला पाहिजे हे बिल नंबर तेहतीस हे सामान्य माणसासाठीच तर हा आहे <laughs> आणि इथं जे सदस्य असतील त्यांना माझं आव्हान आहे एकदा मध्ये येऊन बघा त्या विधवा बहिणी भेटा काय दोष आहे युवक युवक काय दोष आहे अध्यक्ष महाराज हात कापले पाय कापले इतकं स्पष्ट उद्देश व कारण आहे हे उद्देश कारण सुद्धा इतके स्पष्ट आहे की खूप काही मराठी वाचायची आवश्यकता आहे अध्यक्ष महाराज ज्यांनी चौथ्या वर्गाची मराठी वाचली ना स्पष्ट आहे नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्याचा अभिनंदन केलं असतं मी समजू शकतो बरं अभिनंदन नाही केलं आपल्या के पक्षाचे वरिष्ठ नेते नाराज होतील भीती ना या भीतीने नाही केलं मी समजू शकतो पण अध्यक्ष मला सूचना करताना यामध्ये उपभोग ठेवायचे अशा सूचना अरे बीळ वाचलं उद्देश व कारण पूर्ण वाचग आतमध्ये बीळ वाचलं तुम्ही नाही अहो जाधव साहेब ओ तुम्ही अभिनंदन केलं आणि आम्ही तर ही नीतीच अवलंबी आहे कि आपल्या विरोधी पक्षाचे मन आपल्या मध्ये घेऊन कस जिंकता येत त्यामुळे आता फक्त बावनगुळे साहेबांची एक चूक जागी की जे बोलणार होते त्यांनाही समितीत घ्यायला हवं हो। होत अध्यक्ष महाराज खर तर विचारसरणी शस्त्र वापरल्याने डेंजरस आहे शस्त्र वापरले तर काही लोकांची जीवितहानी होते या विचारसरणी काय अध्यक्ष महाराज अबज ते रे ती जिंदा है हम बहुत शर्मिंदा आहे हे कोणाची मारलं पाहिजे अध्यक्ष देशाचे तुकडे अरे आजम शहीद आजम भगतसिंग फासावर या लोकांसाठी गेले की भारत ते तुकडे होणार चाहिए आणि इथं कुठं शेतकऱ्यांच्या मोर्चाचा विषय इथं कुठं मला समजलं नाही गरीबांच्या मोर्चाचा विषय आणि तुम्ही अशी भीती अशी दाखवताय की शंका येते की तुम्ही छत्रपती संभाजी राजांच्या वंशाचा वारसा चालवता ग की नाही अरे ते काय म्हणत कवी भूषणनी अरे हाती घोडे तो तगवारे वागडे ठोस तो तेरी सारी सारीय जंजीर मे जकडा राजा मेरा आज पे तुझ पे भार अरे कायद्याला घाबरता कायद्याला घाबरत की असं जागतर असं होईल काय न्याय व्यवस्थेवर विश्वास नाहीये आपल्याला अध्यक्ष महाराज हा आतंकवाद नक्षलवाद कारण अध्यक्ष महाराज गडचिरोलीचा जो नक्षलवाद आहे आपण जी सिक्स्टी केलं अध्यक्ष झालं काय रूप बदललं जसे रावण हे रूप बदलवून यायचे राक्षस रूप बदलवून यायचा अध्यक्ष महाराज या नक्षलवाद्यांनी रूप बदललं हे रूप काय केलं आता यांनी तो भामरागड अंकिसा आसरली जानमपल्ली टेकडा ही क्षेत्र बदलली आता विद्यापीठाच्या लायब्ररीमध्ये ते बसायला लागले ते बसायला लागले अध्यक्ष महाराज एखाद्या इंटरनेटच्या क्लब मध्ये जाऊन बसायला लागले आणि धीरे धीरे हे डावी कडवी मी माझ्या कम्युनिस्ट पक्षाचे आमदार आहे त्यांचा सन्मान करतो की कम्युनिस्ट पक्ष जो तुमचा आहे तो कामगार रोके पसिनी के खून की नदिया बहाने वाला नाही आहे आणि म्हणून तुम्ही भीती करू नका आणि चिंता करू नका तुम्ही आवश्यक वाटलं तर आम्ही सोबत आहोत एबी फॉर्म घेऊन सोबत आहोत पण तुम्ही चिंता करू नका त्यामध्ये अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आज या ठिकाणी अध्यक्ष महाराज मग तर कधी मी नाना भाऊ नाही नाना भाऊ नाही अध्यक्ष महाराज अभिनंदन यासाठी भाऊ छत्तीसगड मध्ये मध्ये काँग्रेसच्या करत लोक कसे मारले हो। तुम्हाला अनुभव आहे काही विषय असे असतात विचारधारा आपले अलग असू शकते वैचारिक मतभेद असू शकतात पण अशा बिगाच्या प्रसंगी आम्ही सर्वांनी एकच जाग पाहिजे अन्यथा शंका कुशंका केल्यावर काय जाईल गडचिरोलीमध्ये संदेश तुमच्या देवरीमध्ये काय संदेश जाईल अरे आपण विदर्भाने अनुभव जाय आपण अनुभव घ्याय विदर्भाच्या जिल्ह्यानी पण मी मान्य मुख्यमंत्र्यांना खर तर माझी विनंती आहे की सभागृहानी आता एकमतानी हे पारित करून नक्षलवादी डाव्या कडव्या विचारसरणीला सांगायचा सांगायचं की आम्ही सर्वजण भारत माता की जय म्हणणारे आहोत एकच विनंती एकच विनंती अध्यक्ष महाराज मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेनी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आत्तापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले आपण एक जी आर काढून टाकत तो भत्ताच बंद करून टाकत आहे मोठं मन करा नेताही मोठा पाहिजे आणि मनही तेवढं विषाद असलं पाहिजे आणि माझा विश्वास आहे की ही संधी मी तुम्हाला देतो आहे या निमित्ताने तुम्ही मला कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतो आहे तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती